सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 9 ऑगस्ट 2025 शनिवार रोजी रक्षाबंधन राखी पौर्णिमेचा मोठा सण आलेला आहे. भाऊ बहिणीच्या अटूट प्रेमाच्या नात्याचा हा दिवस असतो. प्रत्येक भाऊ बहीण या दिवसाची अगदी आतुरतेने वाट बघत असता. बघा, बाहेर बाजारात जरी गेलं तर इतका बाजारात उत्साह दिसतो. सर्वच जण, भाऊ असू दे बहीण असू दे, बहिणी सर्व राखी घेण्यात अगदी मग्न झालेले आहे. भाऊ आपल्या बहिणींसाठी कुठली गोष्ट म्हणजे कुठली भेट वस्तू घेऊ याच विचारात आहे. सर्व बाजार अगदी उत्साहाने भरलेले आहे. इतका सुंदर दिवस असतो हा राखी पौर्णिमेचा. काय करू आणि काय नाही, प्रत्येक बहिणीला आणि भावाला हेच वाटतं की आपल्या बहिणीसाठी काय करू आणि बहिणीला वाटतं आपल्या भावासाठी काय करू. तर उद्या रक्षाबंधनाचा मोठा दिवस आहे. तर नारळी पौर्णिमा म्हणजे श्रावण पौर्णिमेला प्रारंभ आज दुपारी 2 वाजून 12 मिनिटांपासून ही पौर्णिमा तिथी प्रारंभ झालेली आहे आणि उद्या 9 ऑगस्टला दुपारी 1 वाजून 25 मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी समाप्त होणार आहे. आता रक्षाबंधन म्हटलं की भद्राकाळ हा असतोच. बऱ्याच रक्षाबंधनला भद्रा काळाचं संकट हे असतंच. तर भद्रा काळ आज आहे का? तर उद्या रक्षाबंधनाच्या वेळात काळात भद्रा काळाचं संकट अजिबात नाही. तर आज दुपारी 2 वाजून 12 मिनिटांपासून हा भद्रा काळ सुरू झालेला आहे आणि रात्री 1 वाजून मध्यरात्री 1 वाजून 52 मिनिटांनी हा भद्रा काळ संपून जाणार आहे. म्हणून उद्या रक्षाबंधनाच्या सणावर भद्रा काळाचं संकट नसणार आहे. शनिदेवांची भद्रा ही बहीण आहे. ब्रह्मदेवांनी तिला श्राप दिलेला आहे की तू जेव्हा पृथ्वीवर भ्रमण करशील आणि जी व्यक्ती तुझ्या म्हणजे तुझ्या छायेत येईल, कुठलंही शुभ काम करत असेल तर ते शुभ काम अशुभ ठरेल. म्हणून या भद्रा काळात आपण कुठलंही शुभ कामं करू नये, ते अशुभ ठरतात. म्हणून आपण हा भद्रा काळ पारंपरिकरित्या पाळत असतो. बाकी कुठलाही म्हणजे कुणी भद्रा काळ काय आहे काय नाही, बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडतो. तर ब्रह्मदेवांनी भद्रेला श्राप दिलेला आहे की तुझ्या काळात वेळात केलेलं शुभ कार्य अशुभ ठरेल, म्हणून आपण हा भद्रा काळ पाळत असतो, बाकी काही नाही. तर उद्या रक्षाबंधनाचा मोठा दिवस आहे. अगदी आनंदाने उत्साहाने आपल्याला हा सण साजरा करायचा आहे. तर उद्याचा शुभ मुहूर्त तुम्ही अगदी पहाटेपासून 1:15 वाजेपर्यंत आनंदाने आपल्या भावाला राखी बांधायची आहे, औक्षण करायचं आहे.
फक्त सकाळी 9 ते 10 तुम्ही राहूचा काळ मानत असाल, हा अशुभ काळ मानत असाल तर म्हणते 9 वाजेपासून 10 वाजेपर्यंत सकाळी 9 ते 10 हा 1 तासाचा राहू काळ असणार आहे, अशुभ काळ असणार आहे. जे लोक राहू काळ मानतात त्यांनी या वेळात, या काळात भावाला औक्षण करू नका. महिलांनो, या वेळात आपल्या भावाला राखी बांधू नका. देवांना आता उद्या रक्षाबंधनाचा मोठा सण आहे महिलांनो, आपल्या भावाला राखी बांधण्याआधी आपल्याला आपल्या देवघरात देवांना राखी बांधायची आहे. पहिली राखी गणपती बाप्पाला बांधा, दुसरी राखी बाळकृष्णाला बांधायची आहे. तुम्हाला स्वामींना बांधायची असेल, इतर देवांना बांधायची असेल तुम्हाला, तुम्ही बांधू शकता. पण 2 राख्या का होईना, गोंड्याच्या छोट्या राख्या आणल्या तुम्ही तरीही चालेल, पण पहिली राखी गणपती बाप्पांसमोर ठेवा. उद्या देवांना छान असं दूध पाण्याने अभिषेक घाला. देवांना तांदळाच्या राशीवर स्थापन करायचं आहे, छान अशी पूजा करायची आहे. गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करा, गणपती बाप्पाला जास्वंदाचं फूल अर्पण करा, बाळकृष्णाची पूजा करायची आहे. पिवळी फुलं अर्पण करा, पिवळी मिठाई वगैरे नैवेद्यात जरूर ठेवा. भावासाठी काहीतरी गोडधोड बनवलंच असेल महिलांनो, तुम्ही माहेरी असाल किंवा तुमच्या घरी असाल सासरी, तिथं आधी देवांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग आपल्या भावाचं तोंड गोड करायचं आहे. तुम्हाला आधी आपल्या गणरायाला, आपल्या बाळकृष्णाला नैवेद्य दाखवा, आपल्या स्वामींना नैवेद्य दाखवा. राखी ठेवायची आहे स्वामींपुढं, बाळकृष्णापुढं, गणपती बाप्पांसमोर नैवेद्य दाखवायचा. तुपाच्या दिव्याने आधी देवांना औक्षण करायचं आहे. हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून छान असं औक्षण करून आणि मग आपल्या भावाचं औक्षण करायचं आहे. पण या 1 तासाच्या काळात 9 ते 10, सकाळी 9 ते 10 हा 1 तासाचा अशुभ काळ असणार आहे, राहूचा काळ असणार आहे. या काळात, या वेळात देवांना पण औक्षण करू नका, देवांना पण राखी बांधू नका आणि भावाला तर मुळीच बांधू नका. तुम्ही जर राहू काळ मानतात, पाळतात तर हा काळ सोडून द्यायचा आहे. तुम्ही पहाटेपासून अगदीच सकाळी 9 वाजेपर्यंत पूजा वगैरे आटोपली असेल तर अतिशय उत्तम, नाही तर तुम्ही 10 वाजेनंतर तुम्ही पूजा करू शकता, देवांना राख्या बांधू शकतात, आपल्या भावाचं औक्षण करून राखी बांधायची आहे. आता ज्या महिला लांब राहतात, भाऊ लांब राहतो आणि त्यांना यायला संध्याकाळ झाली तर मग अशा भाऊ बहिणींनी राखी पौर्णिमा साजरी करायची नाही का? तर करायची. उदय तिथीनुसार ही तिथी संपूर्ण दिवस मानली जाते, पण पौर्णिमा तिथीत आपण राखी भावाला बांधत असतो. पण तुम्हाला महिलांनो किंवा दादांनो तुम्हाला थोडा वेळ झाला, तुम्ही संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत रक्षाबंधनाचा सण साजरा करू शकता, बहिणीकडून राखी बांधू शकता.
तुम्ही पण महिलांनो आपल्या भावाला औक्षण करू शकतात. संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत तुम्ही औक्षण केलं काहीही हरकत नाही. खूप रात्र करू नका, ऐन संध्याकाळ करू नका. 5-6 वाजेपर्यंत आपल्या भावाला औक्षण करा, राखी बांधा आणि सण मोठ्या आनंदाने उत्साहाने नक्कीच साजरा करा. महिलांनो, राखी पौर्णिमेचा सण साजरा करताना फाटके तुटके वस्त्र नेसू नका. आपल्या भावाला आपण वर्षातून 2 वेळा ओवाळत असतो, एक भाऊबीजेला आणि एक रक्षाबंधनाला. छान मोठा सण आहे, छान अशी साडी घाला, ड्रेस घालत असाल ड्रेस घाला, डोक्यावरून पदर घ्या किंवा ओढणी घ्या. भावाला सुद्धा डोक्यावर टोपी किंवा रुमाल ठेवायला सांगा. आणि पारंपरिकरित्या आपल्याला भावाचं औक्षण करायचं आहे. त्याआधी आपल्या देवांना राखी बांधून घ्यायची आहे. तुम्हाला देवांना राखी बांधा, मनापासून प्रार्थना करा, देवा कायम तुझ्या बहिणीचे तिच्या सुख संसाराचे रक्षण करा, दुःखांचा नाश करा, सुख शांती लाभू द्या, कायम पाठीशी उभे राहा. त्याचबरोबर स्वामींना राखी बांधायची असेल तुम्हाला स्वामींना राखी बांधा, स्वामींचा फोटो असेल पुसून वगैरे हार घाला, स्वामींपुढं नैवेद्य ठेवा, स्वामींना फुलं अर्पण करा, राखी स्वामींचरणी अर्पण करा. मूर्ती असेल तर तुम्ही हातात राखी बांधू शकता. कायम स्वामी पाठीशी उभे राहता, तुम्हाला काही मागायची सुद्धा गरज नाही. सर्व देवी देवतांना कळतं, पण आपल्या लाडक्या भावांना आपण राखी बांधत असतो. त्याआधी आपल्या देवांना नक्की राखी बांधा. आणि आपण मन तरी मोकळं कोणाकडं करायचं तर ते आपल्या देवांकडं. देवांना मागून घ्या तुमची काय इच्छा असेल आणि राखी अर्पण करायची आहे. त्यानंतर अगदी पारंपरिकरित्या आपल्या भावाला पाट वगैरे ठेवा. पाटाभोवती तुम्ही रांगोळी काढत असाल रांगोळी काढा. भावाला छान असं पूर्व पश्चिम पाटावर बसवा महिलांनो. आणि तुम्ही चांगली साडी किंवा ड्रेस घालून भावाला सुद्धा डोक्यावर रुमाल किंवा टोपी घालून स्वच्छ वस्त्र नेसून बसायला सांगा आणि भावाला पाटावर बसवूनच औक्षण करायचं आहे. आपली जुनी परंपरेनुसार औक्षण करायचं आहे. जुनं ते नेहमी सोनंच असतं. औक्षणाचं ताट महिलांनो तयार करताना तेलाचाच दिवा घ्यायचा आहे. काही महिला तुपाचा दिवा घेत असाल तर असं करू नका. तुपाच्या दिव्यांनी कायम आपल्या देवी देवतांना ओवाळावं आणि जेव्हा कुठल्या मनुष्याचं व्यक्तीचं आपण औक्षण करतो तेव्हा तेलाच्याच दिव्यांनी ओवाळावं. कळालं असेल, देवांना ओवाळतो तेव्हा तुपाचे दिवे घ्यावे आणि आपल्या मनुष्याला ओवाळतो, व्यक्तीला ओवाळतो तेव्हा आपण तेलाच्याच दिव्यांनी ओवाळावं. तेलाचा दिवा घ्या, ताट छान सजवायचं आहे. तेलाचा दिवा ठेवा, राखी ठेवा, हळदी कुंकू अक्षता, एखादी लहानशी सोन्याची अंगठी किंवा इतर काही असेल तुमच्याकडं सोन्याचं तर सोनं घ्यायचं आहे. भावाला सोन्याने सुद्धा ओवाळायचं आहे. एक तुम्हाला सुपारीसारखा टणक आपला भाऊ राहावा कायम, त्याला प्रत्येक म्हणजे कामात यश मिळावं, त्याला कुठलंही संकट तोडू नये मोडू नये, प्रत्येक संकटावर त्याने मात करावी अशी सुपारीने ओवाळण्याची आपली प्रथा आहे. म्हणून सुपारीसारखा आपला भाऊ टणक व्हावा म्हणून प्रत्येक रक्षाबंधनला भाऊबीजेला <coughs> सॉरी आपल्या भावाला सुपारीने सुद्धा ओवाळावं. सोनं घेतो आपण, सोन्यासारखा भाऊ छान राहावा, सोन्यासारखा त्याला यश कीर्ती मिळावी, सोन्यासारखी त्याची प्रगती व्हावी म्हणून त्याला सोन्याने सुद्धा ओवाळावं आणि टणक राहावा आपला भाऊ कायम म्हणून सुपारीने सुद्धा ओवाळावं. म्हणून ताटात, औक्षणाच्या ताटात हळदी कुंकू, अक्षता, सोनं आणि सुपारी या गोष्टी हव्याच आहे. गोड काहीतरी प्रसाद ठेवायचा आहे आणि एक नारळ उद्या भावाच्या हातात प्रत्येक बहिणीने एक नारळ लाल कलावा, 5 वेढे बांधून घ्यायचे नारळाला आणि नारळ भावाला हातात द्यायचे आहे. तर छान असं भावाला पूर्व पश्चिम बसवून त्याचं औक्षण करायचं आहे. उत्तर दक्षिण अशी दिशा निवडू नका महिलांनो, पूर्व पश्चिमेकडे भावाला पाटावर बसवायचं आहे. त्याला हळदी कुंकू लावावं, कपाळी त्याच्या डोक्यावर थोड्याशा अक्षता टाकाव्या. अक्षता टाकतो आपण तेव्हा भावाचं चारी दिशांनी रक्षण होतं, चारी दिशांनी त्याची प्रगती सुरू होते. त्याचबरोबर त्याला सुपारीने ओवाळावं, त्याला सोन्याने ओवाळावं, सुपारीसारखा तो टणक बनतो, सोन्यासारखा राहतो. नंतर त्याला आपल्याला तेलाच्या दिव्याने ओवाळायचं आहे, मनगटावर राखी बांधायची आहे, काहीतरी गोडाचा प्रसाद खाऊ घाला आणि त्याच्या हातात दोन्ही हातांनी त्याला एक नारळ, करदोडा बांधलेला नारळ त्याच्या हातात द्यायचा आहे. प्रत्येक भावाने बहिणीचं ताट अजिबात उद्या खाली ठेवू नका. भाऊबीज असू द्या किंवा रक्षाबंधन असू द्या, आपली बहीण जेव्हा आपल्याला ओवाळते भावांनो तेव्हा तिचं औक्षणाचं ताट खाली अजिबात ठेवायचं नाही, तिला ओवाळणी टाकायची असते. तुम्ही कपडे लत्ते घेतलेले असतील, तिला मोठं भेटवस्तू घेतलेली असेल तरी पण तिचं औक्षणाचं ताट अजिबात खाली ठेवू नका. तिला 100 रुपये, 101 रुपये, 200, 300, 500, 1000, 2000, 5000, 10,000 तुम्हाला जेवढं परवडेल ना दादांनो, तिच्या ताटात ओवाळणी म्हणून थोडेसे पैसे जरूर ठेवावे. बघा, लक्ष्मी कायम तुमच्यावर प्रसन्न राहत असते. बहिणी भाच्यांचे आशीर्वाद कधीच खाली जात नाही, त्या भावाची कायम प्रगती होत राहते. म्हणून भाऊबीज असू द्या किंवा रक्षाबंधन असू द्या, तुम्ही मोठी साडी घेतलेली असेल, मोठी भेटवस्तू घेतली असेल आपल्या बहिणीसाठी, पण तरी पण तिच्या ओवाळणीचं ताट कधीच खाली ठेवू नये. तुम्ही त्यात 100 रुपये टाकले तरीही चालेल, 101 रुपये जास्त टाकायचे असतील तुम्हाला 500, 1000, 2000 चालेल, पण ती ओवाळणी जरूर टाकावी. यामुळे लक्ष्मी प्रसन्न राहते आणि जी बहीण असते ती सुद्धा आपली एक लक्ष्मीच असते. बहिणी भाच्यांचे आशीर्वाद कायम त्या भावाच्या पाठीशी उभे राहतात.
आणि कायम त्याचं रक्षण करतात, कायम त्याच्या घरात भरभराटी करतात, त्याच्या लेकराबाळांची कायम प्रगती होत होत राहते. म्हणून भावांनो, उद्या बहिणीचं ओवाळणीचं ताट ओवाळणी टाकून नक्की पूर्ण करा. तेव्हाच आपला रक्षाबंधनाचा सण पूर्णत्वात येतो. तुम्ही मोठी भेटवस्तू दिली असेल पण औक्षणाचं ताट खाली सोडू नका, त्यात थोडे का होईना पैसे नक्की टाकायचे आहे. रक्षाबंधन या सणाची सुरुवात कधीपासून झाली तर एक दिवस श्रीकृष्णांच्या करंगळीला सुदर्शन चक्राचा घाव लागला तेव्हा द्रौपदीने आपल्या साडीचा पदर फाडून बांधला. तो दिवस होता श्रावण पौर्णिमेचा म्हणजेच रक्षाबंधनाचा. तेव्हापासून द्रौपदीच्या रक्षणाची जबाबदारी भगवान श्रीकृष्णांवर आली. श्रीकृष्ण द्रौपदीला बहीण मानित होते. जेव्हा द्रौपदीचे वस्त्रहरण होत होते तेव्हा साक्षात भगवान श्रीकृष्णांनी तिचे रक्षण केले आणि कायम तिला म्हणजे तिच्या पाठीशी उभे राहिले. जेथे स्त्रियांचा मान राखला जातो तेथे सर्व देवी देवता वास करतात. भाऊ बहिणींचे प्रेम हे अत्यंत पवित्र बंधन आहे. बहिणीच्या मनात आई वडिलांबद्दल आदराची भावना असते, तसेच भावाबद्दल तिच्या मनात अपार प्रेम असते. आपल्या भावाचा प्रपंच सुखाचा व्हावा म्हणून ती सतत कायम प्रयत्न करत असते. भावाच्या कल्याणासाठी देवांजवळ रात्रंदिवस ती प्रार्थना करत असते. बघा, भाऊ बहिणीचं नातं इतकं अटूट नातं आहे की जगातलं सर्वात पवित्र नातं भाऊ बहिणीचं नातं असतं. उद्या रक्षाबंधनाच्या सणाला महिलांनो, तुमचे मुलं लहान असतील, मुलगी लहान असेल, मुलगा लहान असेल तुमचा, तर मुलीकडून छान असं सांगून सवरून मुलाचं तुमच्या औक्षण नीट करून घ्यायचं आहे. छान अशी राखी बांधून घ्यायची आहे. उद्या महिलांनो स्वयंपाकात अजिबात वांग्याची भाजी, मेथीची भाजी, चवळीची भाजी, कारली, लाल भोपळा, शेवग्याच्या शेंगा, अख्खा मसूर किंवा मसुराची डाळ किंवा मांसाहार या भाज्या अजिबात करू नका. तुम्ही माहेरी गेलात असाल तिथंसुद्धा ह्या भाज्या करू नका किंवा भाऊ तुमच्याकडं आला असेल आणि तुम्ही त्याच्यासाठी छान असा स्वयंपाक करत असाल तर या भाज्या करू नका. तुम्ही दुधाचे पदार्थ करू शकता, पनीर वगैरे किंवा दुधाचे पदार्थ, चणे किंवा अख्खे चणे असतात काळ्या रंगाचे किंवा काबुली रंगाचे किंवा बटाटे वगैरे तुम्हाला इतर भाज्या करता येईल, पण ह्या भाज्या अजिबात करू नका. यामुळे काय होतं ना, भावा बहिणीमध्ये दुरावा निर्माण होतो, कडवटपणा येतो. तुम्ही म्हणाल या ताई काहीही सांगत आहे, पण या छोट्या मोठ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात आणि सणावाराला या गोष्टी नक्की पाळाव्या.
उद्या रक्षाबंधनच्या दिवशी आपल्या भावावरून, मुलांवरून महिलांनो एक वस्तू नक्की ओवाळून टाकायचं आहे. तर काय करायचं आहे, 5 फुलाच्या लवंग घ्यायच्या आहे आणि 2 कापराच्या वड्या घ्यायच्या आहे, उजव्या हातात घ्यायच्या आहे. तुम्ही महिलांनो हा उपाय मुलं लहान असतील, आईने केला तरीही चालेल, तुम्ही मोठ्या आहात आणि भावावरून करत असाल उपाय चालेल. तर काय करायचं आहे, उजव्या हातात 5 लवंग फुलाच्या बघून घ्या, 2 भीमसेन कापराच्या वड्या घ्यायच्या आहे किंवा साधा कापूर असेल चालेल. भावाला ओवाळून वगैरे झाल्यानंतर छान अशी राखी बांधून झाल्यानंतर त्याच्या डोक्यापासून पायापर्यंत तुम्ही त्याला उभं केलं तरीही चालेल, पूर्व पश्चिम डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा ती वस्तू हातात घेतलेल्या लवंग आणि कापूर ओवाळून घ्यायचं आहे आणि एखाद्या पंतीत, मातीच्या पंतीत लगेच जाळून टाकायचं आहे. संध्याकाळी वगैरे नाही, लगेच जाळून टाका. क्षणात तुमच्या मुलांची भावाची लगेच दृष्ट उतरून जाईल. नक्की हा उपाय नक्की करा महिलांनो. उद्या मुलांची भावाची अशा पद्धतीने दृष्ट नक्की काढून टाका, खूप प्रभावी ठरेल. लवंगा जर आपण उतरवून टाकल्या आपल्या भावावरून, मुलांवरून जी काही नकारात्मकता असेल, त्यांना काही शारीरिक मानसिक त्रास असतील, नजरबाधा कुणाची लागलेली असेल, प्रगतीत अडथळे येत असतील, संपूर्ण नष्ट होईल. म्हणून एक कापूरवडी आणि 5 लवंगा मुलांवरून भावावरून नक्की ओवाळून टाका. त्याचबरोबर उद्या श्रावण पौर्णिमा आणि रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा म्हणजेच श्रावण पौर्णिमा आपण साजरी करत असतो आणि याच दिवशी रक्षाबंधन साजरा करत असतो आपण, मोठा सण. तर या दिवशी एक नारळ दुपारी 1 वाजून 25 मिनिटांपर्यंत पौर्णिमा तिथी असणार आहे. 1 वाजेपर्यंत, 1:15 वाजेपर्यंत घरातल्या कर्त्या व्यक्तीने म्हणजे महिलांनी हा उपाय केला तरीही चालेल, माझ्या दादांनी केला तरीही चालेल. दुपारी 1 वाजेपर्यंत एक नारळ, लहान असो मोठा असो, चांगला पाणीदार नारळ बघून घ्यायचा आहे आणि शेंडी आपल्या घराकडं दाराकडं आली पाहिजे. आपण बाहेर जाऊन उभं राहायचं आहे आणि घराच्या वरच्या चौकटीपासून ते घराच्या उंबरठ्यापर्यंत नीट 7 वेळा तो नारळ ओवाळून घ्यायचा आहे. तुम्हाला ओवाळताना तुम्हाला काही अडीअडचणी असतील तुम्ही बोलू शकता, नाही बोलला फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ 7 वेळा मंत्र जपा. 7 वेळा चौकटीपासून उंबरठ्यापर्यंत नारळ नीट ओवाळून घ्या. शेंडी दाराकडं आली पाहिजे. दोन्ही हातात नारळ नीट पकडायचा आहे आणि छान उतरवून घ्यायचा आणि सरळ वाहत्या पाण्यात सोडून यायचा आहे. कुठंही फोडायचा नाही, कुणाच्या पायाशी येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तुमच्या घराजवळ नदी असेल, तलाव असेल, खाडी असेल, समुद्र असेल, एखादी विहीर असेल, वाहत्या पाण्यात तुम्ही टाकून यायचं आहे. विहिरीत वगैरे नाही, पण वाहतं पाणी असेल, तलाव असेल, ओढा असेल, तिथं तुम्ही टाकून यायचं आहे नारळ.
नारळ टाकताना सुद्धा पाण्याला नमस्कार करा. माझ्या घराची, लेकराबाळांची इडापिडा जाऊ दे, एक नारळ मी पाण्याला अर्पण करत आहे. अशा पद्धतीने एक नारळ नक्की अर्पण करायचा आहे. याचा अर्थ तुम्ही तुमच्या घराची इडापिडासुद्धा काढलेली आहे आणि नारळी पौर्णिमेला तुम्ही वाहत्या पाण्याला एक नारळसुद्धा अर्पण केलेला आहे. दोन्ही गोष्टी एका नारळात घडणार आहे. नक्की करा, खूप सुंदर अनुभव येतील. कितीही घरात त्रास असू द्या, चिंता असू द्या, अडीअडचणी असू द्या, मुलांना अडीअडचणी येत असतील, तुम्हाला अडीअडचणी संपूर्ण नष्ट होईल आणि सोन्यासारखी प्रगती सुरू होणार आहे. म्हणून उद्या 1 वाजेपर्यंत हा उपाय महिलांनी करा, पुरुष दादांनी करा, कुणीही केलं तरीही चालेल. आपल्या घरासाठी उपाय आपणच करा, इतरांकडून करून घेऊ नका, कारण ते कोणत्या हेतूने वगैरे करत असतील. जरी आपली जवळची व्यक्ती असेल पण कुणाच्या मनात काय आहे आपण जाणू शकत नाही. म्हणून उपाय आपल्या घरासाठी आपणच करायचा आहे. तुम्ही हा उपाय अगदी सकाळपासून सुद्धा करू शकता, पण 1 वाजेपर्यंत हा उपाय करून घ्यायचा आहे. तुम्हाला भर दुपारी नसेल करायचं, तुम्ही सकाळीच करून घेतला 11-12 वाजेपर्यंत तरीही चालेल, पण एक नारळ नारळी पौर्णिमा, श्रावण पौर्णिमा, रक्षाबंधनच्या दिवशी आपल्या घरावरून ओवाळून नक्की टाका. घराची इडापिडा, नजरबाधा नक्कीच उतरून जाईल. घर भाड्याचं असो, स्वतःचं असो, उपाय जरूर करायचा आहे. उद्या शनिवार आहे आणि पौर्णिमा तिथी उदय तिथीनुसार संपूर्ण दिवस ही तिथी मानली जाते. तर उद्या पिंपळाचं झाड असेल महिलांनो, दादांनो तुमच्या घराजवळ, तर महिलांनो एक दिवा घेऊन जा, थोडंसं पाण्यात दूध टाकून न्या, एखादा गुळाचा खडा घेऊन जा पिंपळाच्या झाडाखाली. मंदिराजवळ असेल एखादं, तुमच्या घराजवळ पिंपळाचं झाड असेल, साक्षात लक्ष्मी नारायण वास करता. उद्या सर्वांनी पिंपळ पूजन नक्की करा. शनिवार आहे बघा, मारुती रायाचं मंदिर असेल, मारुती रायांचं पण दर्शन घ्या. तुम्ही संध्याकाळी मारुती रायांचं दर्शन घेतलं, संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत तुम्ही पिंपळाच्या झाडाचं पूजन केलं 5-5:30पर्यंत तरीही चालेल, पण पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करा, एखादा दिवा लावून द्या, एखाद्या कागदावर किंवा पिंपळाच्या झाडाचं पान पडलेलं असेल तिथं तर त्यावर एक गुळाचा खडा तुम्ही ठेवायचा आहे. त्याचबरोबर मूठभर कणिक नेता आली महिलांनो, मूठभर साधं कणिक गव्हाचं पीठ, त्यात चिमूटभर साखर मिसळून घेऊन जा आणि एखादा कागद असेल तुमच्याकडं किंवा पिंपळाची पानं पडलेली असेल पुसून घ्या आणि त्या पिंपळाच्या पानावर एका पानावर एक गुळाचा खडा ठेवा, एका पानावर मूठभर कणिक आणि त्यात थोडीशी चिमूटभर साखर मिसळून ठेवा. बघा तिथले किडे मुंगे जसं जसं ते पीठ खातील साखर मिसळीत आणि गुळाचा खडा खातील तसं तसं तुमच्या जीवनातील, लेकरा बाळांच्या जीवनातील कितीही जगातलं मोठं संकट असू द्या टळून जाईल, निघून जाईल, नष्ट होईल आणि सुंदर अनुभव यायला लागतील. साक्षात लक्ष्मी नारायणांची तुमच्यावर कृपा होणारा हा उपाय आहे, जरूर करा. उद्या शनिवार आहे, मारुती रायांचं सुद्धा पूजन करा.
मारुतीच्या मंदिरात, हनुमानांच्या मंदिरात गेला तिथंसुद्धा एक दिवा जय श्रीराम बोलून लावून तर बघा, मोठा दिवस आहे, नक्की करा. पिंपळाचं पूजन अवश्य करा. हनुमान मंदिरात जा, मारुती मंदिरात जा, मंदिरांमध्ये जाऊनसुद्धा एक दिवा लावा जय श्रीराम बोलून. आणि एक नारळ मी तुम्हाला सांगितला तसा आपल्या घरावरून नक्की ओवाळून टाका. इतके सुंदर अनुभव यायला लागतील. कितीही अडीअडचणीत असाल, तुमच्या घरात पैसा टिकत नसेल महिलांनो, पैसा टिकू लागेल. उद्या बघा छान श्रावण पौर्णिमेचा दिवस आहे, नारळी पौर्णिमेचा दिवस. एक नारळ घरावरून ओवाळून घ्या आणि वाहत्या पाण्यात टाकून द्यायचा आहे. नारळ ओवाळला आणि घरात ठेवू नका, लगेच वाहत्या पाण्यात विसर्जित करायचा.